हो.
लगा पहाटे चार वाजले लगा, सासऱ्याकडे जायचं काय जमलं नाही लगा. बघा आता उठलो बघ,
मी पण ना आता दूध काढायला लागलो.
अजून आंघोळ नाही अजून.
ते बघ, ते बघ.
येतोय का मग आज? आज जाऊ स्पेशल.
जावे.
आ
जावे.
जाऊ मग, कमी जाऊ एकटा.
जातो.
आ
जा.
कुठं जायचंय? कुठं जायचंय?
कुठं बी जा, तुला काय
कुठं जायचं आहे म्हणजे
हा,
करायचं?
तुला काय करायचं आहे?
कुठं जायचंय नेमकं कुठं?
जायचं आहे कुठं म्हणजे मसनात जायचं आहे.
हा मग जा की, आला कशाला माघारी?
मग तुला काय इथं बोललोय का?
मग जायचंय कुठं विचारलंय मी फक्त.
तुला काय करायचं? आम्ही कुठं बिन जाऊ,
ए काय करू नको, मस्त गोडी आहे, दूध काढू दे नाही.
कुठं बी जाऊ म्हणजे हा हा नाही मग मशीला
दादा कडला उठलं का तुझं चालूच झालं म्हणायचं.
रात्र दिवस फिरायचं आणि चार वाजता आलो मी, एवढंच येत या आई बापाकडे जाऊन द्या मला जाऊ.
जा बस बोंबलत. जाणारच आहे आज, जाणारच आहे.
कसं जाताय मला?
अहो, आता दिवस उगवायला लागलाय, दिवस उगवला का निघालोच. तू
तुम्हाला काय फिरण्याशिवाय काम आहे का?
हा आंघोळ करून जाणारच आहे. तुझ्यासाठी थांबतो काय? रात्री रात्री अकरा वाजल्या कार्यक्रम आहे त्या ठिकाणी. काल दर्शन बिर्शन घेताना सगळं उशीर झाल्यामुळे सगळा राडा झाला. तिकडे तिकडे आज ह्याला फडा का होईना बरं जाणार. मोकळ टकोर देखाला कोण हे करताय? आणा उरख जाऊन तुझ्या बापाला आज नाही सगळं कारस्थान सांगणार तर मला पण.
हे सांगितलं तर मी काय भेट नाही कोणाला.
हा आमच्या चुलीवर कशाला करते स्वयंपाक?
कोण म्हणतं तुमची चूल आहे?
माझी चूल आहे.
माझी चूल मग तिथली दगड उचलून द्यावा, मग मी इथली चूल माहित तुमची देते आता. आता मी चूल देत नाही. हा
अरे तुझं का हाताचं का नांगार झाली काय?
तुमच्या काय हाताच नांगर झालं काय माझ्या चुलीवर दगड फेकायला? हा मी आता चूल कशी देईल? येऊ द्या कोण सजनी येते ती बघू द्या मला. आता चूल देत नाही मी, कोण का असं ना त्याच्या घरचं मोठं मी उठतच नाही.
तू चुलीवर करू नको, तुला सांगतोय.
हा चूलच देत नाही मी आता. माझी चूल ही करायची, दगड काढायची तर चुलीपाशी, मग तुमची चूल घ्या, तर मी चुलीला हात लावून देत नाही आता.
सगळं आमच्याच आयते टपली आहे.
मग माझ्यापाशी काय खजिना काय ते आणून मी माझे मी करून खाऊ.
चटणी आमचीच घेतीये, ती तेल मीठ आमचीच घेतीये. खरंच की तुझ्या कामातलं पैसे कशाला आयत खातीये?
मला काय दहा एक हजार आहे काय?
मग कशाला आमच्यातलं खातीये?
तुमच्यातलं खात नाही मी, मी माझ्या नवऱ्याच्यातलं खाते.
मग कुणातलं खातीये? नवऱ्याच्यातलं. बापाला आणून नाही तुला बाईली करणार तर बघ.
ए बाप येत नाही माझा, आला तरी येऊ द्या, मी भेट नाही कोणाला.
हा येत कसं नाही, येत कसं नाही बघतो की.
जवळ सोनं मिळत नाही तवर मी काहीच करत नाही, करून देत नाही.
हा
कोण किती कोण यायचं देऊन.
तुला सोन्यात ही करायची या.
दुसऱ्या जे आयते ह्याच्यावर करताना वाटलं पाहिजे जीवाला काय तर.
का वाटायचं आहे मला? तुम्हाला वाटत नाही माझ्या चुलीवर दगड टाकाय, मग मला वाटणार काय?
कटाळा आलाय मित्रांनो बघा, रासभर गाडी चालवून चालवून बाराला कार्य तिथनं हल्लो बघा, पावणे बारा नरखेडमधनं फाक तिकडं मोहोळच्या पुढनं. आता म्हणलं रात्री पै पावणे दारात जाण्यापेक्षा आपलं इकडे यावं म्हणून रातभर गाडी चालवून आलो बघा. पहाटे चारला इथं उठलो बी ना, आता डोळा असं नुसतं केस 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 लाल भडक डोळा डोळा झाले, तर झोप नाही काय नाही. आता आंघोळ हाणायची आणि टेंभुर्णीला जायच बघा. आता
बुनीला भाऊजी जाऊ नका म्हणते तुम्हाला, मी गोडीत सांगते, गोडीत गोडीत सांगते, टेंभुर्णीला तुम्ही जाऊ नका म्हणून.
जाणार काय गोडीत सांगणार आहे? काय सांगते गोडीत? जाणारच आहे मी.
टेंभुर्णीला जाऊ ना, गोडीत सांगते.
हा काय कर काय करायचं ते कर.
बघा बरोबर.
हा तुझं आता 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 तुझं कोण खपून घेत नाही
आता तुम्ही गेला तर ह्या बांधाच्या आत तुम्ही यायचंच नाही इकडं. आता
का? तुझं काय हे ना ते कुणाचं तुझं काय नाव आहे रान
माझ्या नावानं असं तुम्हाला येऊनच देत नाही मी.
येत येऊ देत कशी नाही?
बघते की मी कसं येत आहे.
माझ्या नावावर सातबारा आहे.
सात बारा असून का मी करू?
हा
तुमच्या सात बाराला काय बघत बसू काय?
माझ्या सातबाऱ्यातनं बाहेर निघतो, तुझा संबंध नाही. बा बापाला आणतो की वडत दारा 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 इथं.
बापाला वडत आणा, बाप काय रिकामा आम्ही तुमच्यागत बोंबलत फिरायला.
हा हा आणि तो तुला तिथं हाकलून येत ना माझ्या सातबाऱ्यातनं.
मी कशी हाकलून जाय तशी जातच नाही मी.
हा जात कशी नाही बघतो की तुला कोण आई इथं सांभाळायला लागलं? आम्ही कष्ट करायचं तू खायचीच.
कशाच कष्ट करता या?
कशाच करते म्हणजे आईच्या चुली कशा खाते त्याचं खाणार मग
मी खाणार मग, माहित चूल मुजवली आहे म्हणजे
तुझी तू तू तुला राय तुझी वाईल राहत तिकडं.
मी व्हायलाच आहे मग तुमच्या एकाच आहे का?
आमच्यातलं खाऊ नकोस पीठ मीठ तेल बा भाकरी बिकरी बाजरी या.
माझी मी करून खाईल.
आमच्या पिठाच्या कशाला करतेस भाकरी?
तुमच्या तुम्ही काय दळून आणलंय काय?
म्या पट्ट्यानं बाजरी काढलेली आहे, आम्ही दळणा दळून आणतो या.
हा मग ते माणूस दळून देतोय तिथं,
माणूस दळून देतोय. एवढी कशी उपार्टी आहे?
तुमच्यागतच आहे.
कसं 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 थोडं खायला लागली कशाला?
मग कशाला आलाय इथं बोंबलत? जा तिकडं.
तू आलीस इथं,
तुम्ही इथं आलाय.
तू आली, तू नाटकं करू नकोस.
हा भाऊजी लय नखऱ्यात वागू नका, लय बोलू नका, जावा तिकडे थोबाड घेऊन उगाच काळ करा तिकडं.
तू पण नखऱ्यातलं वागू नको. हा तू तू पण थोबाड घेऊ नको.
काल इरा लावून नव्हता, ती लय भारी होतं, टेन्शन नव्हतं.
हा आमच्यातला इथं खायला नाही, काम करायचं मग इथं.
का काम करू?
हा
हा, काल लागली की यावा शर्ट मी.
हा हाजरी द्यायची, काम करू लागत ना.
द्या हजरी माझी दहा हजार रुपये. हा, काम आहे कर लागत नाही. आता तुम्ही बापाकडे जावा, शर्ट लोकांच्या दारात सोडून देते.
दे नाही बस की, आम्हाला काय करायचंय.
हम्म. आणि मी म्हणा दिले सरकारने दिले म्हणून.
हम्म
मी आता नाव गेला कोणाचं बेणार नाही.
आता तो पहिल्यापासूनच भेट आली नाहीस की.
मग नाहीच बेणार. का बेव तुम्हाला?
तू भेट आली का पहिल्यापासून?
का बरं प्यायचं तुम्हाला? तुम्ही काय राजा लागून गेला घरात?
अगं तुझीच ती राजा, तुझी सवयच आहे पहिल्यापासून.
मग काहीच मेन सवय मोडत असते.
आ तुला वळण असतं, तुझं असं धिंगाणा घातलाच नसता ना.
तुम्हाला लय वळा नाही वा माझ्या आई बापाकडे जायला.
हा तुला व तुला वळण नाही ना.
चुका सुकी कवा जायचं नाव की माझ्या आई बापाकडे.
हा मस्त जातो, तुझ्यासारखा नाही कपटा.
होय, म्हणून तर म्हणते ना, कपट नाही ते किती कळतंय मला.
तुला जन्म देऊनच फसली ती.
हा, आणि तुम्ही करून फसलाय. चांगली केली असती मी टिकली असती चांगली.
नुसतं धिंगाणा लावलायच. आयतं खाण्याशिवाय काय येत नाही.
तुला आता दुसरीच वाढायला लावणार मी.
ईर्षी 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 बाय आमच्यातलं चिमण सुद्धा खाल्ली नसती.
हे चूल मी सोडतच.
लापाटाय लापाटतो.
असू द्या लापाड असू काय काय म्हणायचं म्हणा, पण मी भेट नाही कोणाला.
हा आमच्या चुलीवर खाती आहे, आमची हिसकावून खाती आहे. आणि काम करायला नाव न बॉम्ब.
इसकान तर करा, माझी मी करून खाते. लसणाची पुडीची बुनी
लसणाची कोळी खायला तर माती संग खा तीन वाटायची.
तुम्ही खावा.
आम्हाला काय करायचं आहे? तुझं तो तुझं तोंड बघाय सुद्धा इच्छा नाही, पण समोरच बसते तिथं.
पोट भरलं असेल फिरून ना. मग कशाला आला या तिकडे? काल गेलं तिकडेच बरं होत.
कशाला आलाय म्हणजे माझी इस्टेट आहे.
काय इस्टेट आहे डोंबल्याची इस्टेट आहे तुमची.
तुझं काय इथं सात बारा माझा आहे.
मग हाय म्हणून काय करायला आहे?
लागली नाटक करायला.
भरलं पोट आणू. पोरगी शिकायला लागली, आजारी पडली पोरगी.
पळू दे.
नेट आहे ती
तुला नेट आहे का?
पैसा आहे म्हणून म्हणलं पैसा आहे.
मग हाय जण. माझं त्या दिवशी दोनशे रुपये घेतलेलं.
कुठे घेतलं तुमचं दोनशे रुपये?
त्या दिवशी घेतलेलं तेव्हा मागच्या तीन चार महिन्यात.
आता कवाच बी काढचाल पैसे मागचाल काय?
मग
माझी काय पगार आली त्याच्या डोळा या.
मग तू काय काम करतेस का?
नाही नाही, मी देतच नाही पैसे. काल जनावर राखले पाच हजार रुपये द्या मग देते मी.
मग आई तर खाऊ नकोस.
हा, कालच पाच हजार रुपये.